हे सर्वप्रथमचं लोकशाहीचा उत्सव असं आपण मतदानाला म्हणतो, तर हा उत्सवात सर्वांनी सामील व्हायलाच पाहिजे मतदानासाठी. आज खरं म्हणजे खऱ्या अर्थाने विधानसभेची निवडणूक असेल मागच्या वेळेसची किंवा ही नगरपालिकेची, मला आनंद होतोय की माझे वडील सन्माननीय लोकनेते मनोहर नाईक साहेब तसेच माझी आई आणि माझी पत्नी जे उमेदवार आहेत, आम्ही सर्वांनी सोबत येऊन आज मतदान केलं. तर माझं म सर्वांना आव्हान आहे की सर्वांनी घराबाहेर पडून मतदानाचा हक्क बजावावा.
महायुतीमध्ये जर पाहिलं तर पवार गट वेगळा लढत आहे, भाजप वेगळी लढत आहे, कशी लढत राहील आपली?
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सर्व पक्षाला आपले आपले निर्णय घेण्याचं हे स्थानिक पातळीवर अधिकार होते आणि स्थानिक पातळीवर कुठे कुठे निव युती झालेल्या आहेत, कुठे झालेल्या नाही आहेत. पण आपण आता निवडणूक आता एवढ्या वर्षापासून लढवतो, एकोणीसशे बावन्नपासून सर्व निवडणुका लढवतो आहे, तर माझं मत आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथे एक स्ट्रॉंग कंटेंट कंटेंडर म्हणूनच समोर येणार आहे इथे.
नाईक कुटुंबातील सदस्य निवडणुकीच्या रिंगणात आहे. विजय बहुमत कशा पद्धतीचं राहील आणि काय अपेक्षा आपल्याला आहे?
नाही, विजय निश्चितच होणार आहे इथे आणि बहुमत आता आम्ही एक पाच वाजेनंतर त्याच्यावर भाष्य करू शकतो, पण आता आमचं म्हणणं एवढंच आहे की विजय हा निश्चित आहे तिथे.
ठीक, ओके.
तुमचं नाव काय?